दुकानं उघडून घंटा पण झाला नसेल तो परत आला. चिरेबंदी वाड्याच्या काळ्याशार दारांचा आवाज झाला. तसं तिने पाहिलं तर नवरा आला. हा, कसं काय? तिला काही सुचलं नाही. धुण्याचा पिळा खांद्यावर होता. कमरेला खोचलेली साडी नकळत सरळ केली. सगळा बाजार बंद झाला. कस काय? सासऱ्याने ओसरीवरून विचारलं. मी म्हणलं नव्हतं का गडबड होणार म्हणून. तिच्या नवऱ्याने अंगणात चपला सोडल्या. ओसरीवर गेला. खिळ्याला किल्ल्यांचा जोडगा लावला, पाटावर बसला. तिला गंमत वाटली. आत्ताच आंघोळ करून ती धोणी धुवायला घेतली होती. वाड्याचं सगळं कामच आखीव रेखीव असायचं. सकाळीच नवरा तोंड धुवून तसाच अंगावर पाणी घ्यायचा, फराळ करून निघायचा. खिळ्यावरचा किल्ल्यांचा जोडगा घेऊन. तिला बोलायची पण फुरसत नसायची त्याला. पुन्हा यायचा तो 1 वाजता. आल्या आल्या खिळ्यावर जोडगा लावणं, त्याचबरोबर वर हात करून सदरा काढणं, करा करा कंबर खाजवीत अंगणात जायचा. पॅन गुडघ्यापर्यंत वर करून पायांवर पाणी घ्यायचा, चूळ भरायचा खळखळून. तुमची चूळ, तुमची चूळ म्हणजे खुळखुळाच, असं ती कधी म्हणायची. सगळ्या वाड्यात तो खुळखुळा वाजायचा. ती ओसरीवरनं सगळं पाहायची. गळ्यातली सोन्याची साखळी सारखी करीत करीत तो ओल्या पायांनी ओसरीवर यायचा. वाडा. ती मग कौतुकाने ताट वाढायची, काहीतरी सांगत राहायची. हम्म, हा, बरं, असं असं भात वाढ, असं त्याचं चालू राहायचं. सासू सासऱ्यांच्या उपस्थितीत तिचा आवाज दबायचा. बोलणं सुद्धा जोर धरायचं नाही. जेवण झाल्याबरोबर तो माडीवर जायचा. पाचवर पंखा करून लाकडी प्रशस्त पलंगावर लोळायचा. कधी पाणी घेऊन तर कधी सोप घेऊन ती वर येईपर्यंत त्याची सोप सुरू झालेली असायची. रात्री जागरण झाल्यासारखी गाढ. मग ती खाली यायची. सासूबरोबर शेळ्या गप्पा करीत सावकाश जेवण व्हायची. जेवण झाले की खरकटी भांडी सावडणं, आवरासावरी करणं चालू व्हायचं. भांडीवाली बाई यायची. मग कधी दळणं, कधी सारवणं, तर कधी काही, कधी काही अशी कामं निघायची. 4 वाजायचे. नवरा खाली यायचा. पुन्हा चुळेचा खुळखुळा वाजायचा. ओल्या तोंडाने ओसरीवर यायचा. तीन पुढे केलेला खरबरीत टॉवेल घेऊन खसा खसा पुसायचा. चहा घेऊन परत दोनही हात वर करत सदरा घालायचा. आजकाल त्याच्या पोटाचा आकार तिला बेरंग वाटायचा. खेळावरून जुडगा घ्यायचा की परत दुकानात. रात्री डोळे पेंगत असताना तो यायचा. त्याच पद्धतीने सगळं करून माडीवर जायचा.
भक्कम हाताच्या विळख्यानी तिचा जीव गुदमरायचा. धुण्याच्या पिळ्यासारखी तिची गत व्हायची. पण बोलायला सवडच राहायची नाही. लगेच त्याचं घोरणं सुरू. शनिवारी बाजार बंद असतो तरी दुकान चालूच. सणासुदीला तर तिला वाटायचं त्याने दुकानाला लावावी कडी आणि यावं. पण नाही. हळदी कुंकवाला जाताना, देवळात जाताना बायकांसोबत ती पण राहायची. दुकानात बसलेल्या नवऱ्याकडे मुद्दाम पाहायची. सगळ्याच बायकांकडे पाहणाऱ्या नजरेनं तो तिलाही पाहायचा. हा, तू होतीस का? कोणत्या साडीत? तो रात्री विचारायचा. तिला त्याचा राग राग यायचा आणि लोभ पण. आणि आज अंघोळ झाली, धुणं होतानाच नवरा परत आला. ओसरीवर बसला पाटावर. ती मग धुणं वाळत घालायला गच्चीवर गेलीच नाही. नवरा सासऱ्याला बोलू लागला. ते ऐकतच तिने अंगणातल्या भिंतीच्या खुंट्या धरून लुगडं पसरलं. हम्म, काल टीव्हीवर आलतं का? ती म्हणाली. मी म्हणलं ना असं होणार म्हणून. बरं झालं तुम्ही लवकरच आला. मग दुकानं एकदम बंद झाली की फटाफट सगळी दुकानं बंद झाली. कोणाला मारहाण झाली? सासूनं विचारलं. नाही, मारामारी नाही, पण केव्हा काय होईल ते काय सांगावं. हा, बसा पण बंद झाल्यात सगळ्या. मग गोळीबार करतात की हो? तिने विचारलं. तेवढं गंभीर नाही, पण तिकडे औरंगाबादला होईल म्हणा. मग आता दुकान बंद किती दिस? 2 दिवस तर नक्कीच बंद राहील, पण पुढे सांगता येणार नाही. सासरा चुटपुट करू लागला. धंद्याच्या फायद्या नुकसानीच्या गोष्टी करू लागला. बंद दुकानाची काळजी करू लागला. खाकरून तिथूनच अंगणात थुंकू लागला. अहो, पण जीवाला घोर लावून काय करायचं पैसा? सासू स्वयंपाकघरातनं बोलली. हो, विनाकारण जोखीम कशाला? तिच्या आवाजात उत्साह आला होता. काळ्याशार बोटातल्या अंगठीच्या हिरव्यागार खड्याशी तिचा नवरा खेळत होता. नकळत तिची नजर गुंतली. धुणं झाल्यावर काय काम असतं ते ती आटपू लागली. चहा करतीस का? त्यानं विचारलं. काय करावं काही कळना झालंय. हो, करते की. तिचा उत्साह दाटला. तिने स्टोव्हवर भांडं ठेवलं, चटकन बाहेर आली. म्हणाली, काय करायचंय, धंदा तर बारामेश आहे. जरा आराम करावं म्हणते मी. तुमची पाठ आधीच दुखती म्हणता. ती चटकन आत गेली. तापलेल्या भांड्यात पाणी टाकल्याचा आवाज आला. अगं एवढं का? तुडुंब भरलेल्या कपाकडे पाहत तो म्हणाला. घ्या की, अद्रक टाकलंय. इतक्यात गल्लीतली 4-5 व्यापारी मंडळ आली. या या या. अगं चहा आहे का?
सगळी ओसरीवर बसली. चहा झाला. बंदच्या गप्पा एवढ्या वाढल्या की तिचा खोळंबाच झाला. स्वयंपाकाला बसली. नवऱ्याच्या गप्पा चालूच होत्या बाहेर. तावा तावानी सगळे बोलत होते, अंदाज बांधित होते. नवऱ्याच्या आवाजाच्या संगतीने ती भाकरी भाजीत होती. लोक जाईपर्यंत रोजचीच वेळ झाली होती. नवरा जागेवरून उठला, सदरा काढला, पाय धुवून चूळ भरून ओसरीवर आला. हा, काही तेवढी भूक नाही आत्ता. हा, चहा घेतला ना भूक गेली असेल. बस, आम्ही फोडणी करते भाजीवर भरून. हा, कर जरा. खुश झालेल्या नवऱ्याकडे पाहत तिने ताट लावलं. अब्बा. कम ढेकर देत नवरा उठला. सूप आणते, झोपू नका. तिने हसून पण हलक्या आवाजात म्हणलं. तो हसला. तिने चतुराईने प्रश्न विचारित नवऱ्याला झोपू दिलं नाही. आता किती दिवस चालणार हे? हा, काही नक्की नाही, 3-4 दिवस तरी लागतील. हा? नकळत तिचा आवाज खुलला, उकळी फुटल्यासारखा. अगं रेडिओ आण बरं खालून, बातम्या ऐक. हो हो हो, आणते आणते, असं म्हणून ती चपळाईने खाली गेली. चिरेबंदी पायऱ्यांवर जोडवी वाजवीत, बांगड्या वाजवीत ती रेडिओ घेऊन आली. त्याला दिला, त्याच्याजवळ बसली. रेडिओ ऐकणाऱ्या नवऱ्याला पाहू लागली. रेडिओवर तिने ऐकलं, कुठेतरी गोळीबार झाला, कुठेतरी दुकानं जळाली, 4 ठार, कितीतरी जखमी. तिचे डोळे मोठे झाले. माडीवरच्या त्या शांत खोलीत रेडिओचा आवाज भत्त वाटू लागला. नवऱ्याचे डोळे विस्फारू लागले. सोन्याची चेन घरंगळू लागली. ती आपसुकच त्याचे पाय दाबू लागली. हातांपेक्षा मान हलवू लागली. बातम्या संपून आता गाणी सुरू झाली होती. नवऱ्याचा डोळा लागला होता. 4ला नवऱ्याला जाग आली. ती पण उठली. मुरमुरे लावू का? अन कांदा घे. नवऱ्याला हुशारी आली. मी खाली येतो. नको नको, मी आणते की वरती, तुम्ही बसा. ती लगबगीने खाली गेली. नवरा हसला. तिनं पितळी टोपल्यात मुरमुरे लावून आणले, कांदे आणले, तांब्याभर पाणी आणलं. हा, सगळं एकदाच का आणलंस? पडायचं की, तो म्हणाला. ती फक्त हसली. गच्चीवर जाऊन त्यानं चूळ भरली. मुंडेरीवरून वाकून रस्त्यावर पाहू लागला. ती पण आली. काय बघायलाय हो? तिनं विचारलं. ती पण पाहू लागली. रस्ता सुनसान होता. चल आत. तिनं नवऱ्यासमोर कांदा धरला. हा ना. अरे मला काय लहान पोरग समजलीस का? असं म्हणत नवऱ्याने कांद्यावर बुक्की मारली. तिने अर्धा कांदा काढून घेतला. दोघंही खाऊ लागले. ना गावाकडे मुरमुरे खायचो. कुठं? कुठे म्हणजे लग्नाच्या आधी माझ्या घरी, ती म्हणाली. तिखट लागू लागलं. जा चहा आण करून, मी रेडिओ ऐकतो तोवर, नवरा म्हणाला. हो.
ती रिकामं टोपलं तांब्या घेऊन खाली आली. चहा ठेवला. अगं सुनबाई, कपडे आण आता वाळलेले. ओ, कपडे राहिलेच की. चहा ठेवून ती लगबगीने अंगणात आली. लुगडं, धोतर, साडी सगळे कपडे गोळा केले. ढीग तसाच ओसरीवर ठेवला. उकळत्या चहाचं भांडं खाली उतरवलं. चटकन 2 कप भरले. सासू सासऱ्याला दिले, दुसरे घेतले, वर गेली. नवरा गच्चीवर बसला होता सावली धरून. तिथंच दोघांनी चहा संपवला. दोघंही खाली आली. सासू ओसरीवर बसून होती भाजी निसत. ती लाजली. दार काढू नको ग, सासू म्हणाली. त्यानं ऐकलं नाही. वाड्याचं दार त्यांनी उघडलं, दोन्ही बाजूला ताणून पाहिलं. शांतता होती, शांतता. दारातून तो मागं फिरला, दार लावलं. कुठं आहे, घरात बसून राहा, बाहेर काही खरं नाही, सासू म्हणू लागली. हो, आज भांडीवाली पण आली नाही, तसंच खरकटे भांडे पडले आहेत. तिला कळलं. तिने भांडे घासायला घेतले. घाईने घासलेल्या भांड्यांचा आवाज वाड्यात घुमू लागला. कसं काय आली नाही की भांडीवाली आज? तिने मुद्दाम विचारलं नवऱ्याकडे पाहून. सगळं गाव बंद झालं. लोक आता भीतात बाहेर यायला. हो? संध्याकाळपर्यंत तसाच बसून होता नवरा. सगळं अंगण पाहत होता. सगळी ओसरी पाहत होता. ओसरीवरचा फोटो तर नव्याने पाहू लागला. नवरा बायकोचा. कोट घातलेला नवरा. फुग्याच्या बाह्यांच्या ब्लाऊजची बायको. तिचं लक्ष होतच. ती पण ओसरीवर गेली, फोटो पाहू लागली. अंगणाकडे बघणारे नवरा बायको. आपण पुन्हा फोटो काढलाच नाही लग्नानंतर. हं. बोलायला काही उरलं नाही. लगबग होऊ लागली, लगबग होऊ लागली. नळांनी खाकरायला सुरुवात केली. नवऱ्यानं पाणी भरायला मदत केली. मध्ये धुण्याच्या दगडावर तो बसला. पाणी घेऊन आपल्या फाटक्या टाचा घासू लागला. त्याच्या संगतीनं तिनं संध्याकाळची कामं आटोपली. नको नको म्हणताना तिचा सासरा बाहेर निघाला. ह्या ह्याला काय होते, रजाकारी बघितली मी, असं म्हणत तो बाहेरच गेला. जाऊन आला. नवऱ्यानं संध्याकाळच्या बातम्या लावल्या. बापरे, रेल्वेचा डबा पेटवला म्हणे. कुठं? खरगट्या हातानं ती बाहेर आली. तिला गप्प राहायची खूण करून तो परत बातम्या ऐकू लागला. इतक्यात 4ला गेलेले लाईट आले, घर उजळलं, रेडिओला ठसका लागला. नवऱ्यानं टीव्ही लावला.
आता काही काळजी नव्हती तिला. तिचा नवरा तिथून हलणार नाही, झोपणार नाही. नव्या उमेदीनं त्यांनी कामाला सुरुवात केली. भाकरी झाल्या होत्या. बाकी स्वयंपाकात सासू गुंतली. तिने ओसरी झाडली, कपड्यांच्या घड्या केल्या. त्याच्याकडे नजर होती कोप्याकडे सारखं सारखं जाणाऱ्या चिमणीसारखी. मध्येच टीव्ही पाहत होती. टीव्हीवर नजर ठेवून नवरा सांगत होता. बातम्या संपल्या की गल्लीतले लोक जमले. काळजीनं आवेशानं बोलणं चालू होतं. वाद होऊ लागले, अंदाज बांधू लागले. स्वयंपाक थंड झाला. स्वयंपाकघराच्या दाराशी बसून बांगड्यांशी खेळत ती नवऱ्याच्या गप्पा ऐकू लागली. मध्येच नवरा हसला की हसू लागली. जेवायला नेहमीची वेळ झाली. मला काय जेवायचं नाही, यांना फराळाचं करून देते, बसा तुम्ही दोघं जेवायला, सासू म्हणाली आणि तिला हसू आलं. दोघंही किती दिवसानंतर एकत्र जेवली. तो पण हसू लागला न बोलता. ती पण बोलू लागली न हसता, पाहू लागली. रेडिओ घेऊन ये येताना. नवरा माडीवर जाऊ लागला. हो हो. त्याच्या मागे ती पण गेली. पाण्याचा तांब्या, रेडिओ, सोप घेऊन. पुन्हा त्यांनी रेडिओ ऐकला. फार दंगल झाली का हो तिकडं? तिनं खोट्या काळजीनं विचारलं. मग? अगं काही झालं तरी आपल्या गावात कधी फरक पडला होता का? नाही हो. आता आपलं गाव बंद झालं यावरून किती भयंकर झालं असेल याचा विचार कर. हो की, 4 माणसं मेली म्हणे गोळीबारात. कोण म्हणलं? नवऱ्याने चटकन विचारलं उत्सुकतेने. अहो दुपारी बातम्यात नाही का सांगितलं? तिनं त्याच्या अंगठीशी खेळत म्हटलं. हा? नवरा सैल झाला. संध्याकाळच्या बातम्यात तर 12 मेले म्हणे. बापरे! तिचे डोळे मोठे झाले. जाऊ दे. नवऱ्याचा नूर एकदम बदलला. दिवसभराच्या आरामामुळे नवऱ्याला झोप आली नाही. तिला खुशी झाली. सकाळी नवरा सवयीने उठला, रेडिओ ऐकला, परत काळजी केली. तिनं अनोळखी चेहऱ्यानं कामं केली, झाडझूड केली, सडा टाकला, चहा केला, पाणी तापवलं. परत गल्लीतला गोतावळा जमला. दोघा तिघांच्या हातात पेपर होते. चर्चेला उधाण आलं. संचारबंदी, गोळीबार, ठार, जखमी अशा शब्दांच्या लाह्या फुटल्या. बंदची चर्चा झाली. अंघोळीला तापवलेलं पाणी थंड होऊ लागलं. सगळे गेले तसा नवरा अंग झाडून उठला. तिनं आज त्याच्या पाठीला साबण लावला, अगदी घासून.
आजचं जेवण तर मसालेदार झालं होतं. वा, नवरा म्हणाला. जेवताना वाढताना तिचं बोलणं चालूच होतं. मध्येच लक्षात आलं तसं सासूशी बोलत होती, सासऱ्याची काळजी करत होती. नवरा माडीवर गेला, ती वर गेली पानपुडा घेऊन. विडा लावते. अरे वा, तुला येतंय का? हो ना, यायला काय झालं? तिने उसण्या रागाने विचारलं. ओली पानं ती मांडीवर पुसू लागली. लग्नात विडा घ्यायला तुम्ही फार वेळ लावला. हा हा हा, तुला बरं लक्षात राहिलं. न राहायला काय झालं? त्याच्यानंतर तुम्ही कधी विडा खाऊ घातला का आम्हाला? तिनं तिरप्या नजरेने विचारलं. नवऱ्याला काय बोलावं सुचलंच नाही, तसाच हसला. भर दिवसा दोघांचाही विडा रंगला. रात्री पण विडा कर. हो, पुदिना पण घालते. रात्री पण विडा रंगला. सकाळी भल्या पहाटे दोघांना अवेळी जाग आली. तिला फार फार आनंद झाल्याचं त्याला दिसलं, जाणवलं. पण त्याने गोष्टी काढल्या दंगलीच्या. तिने त्याला तिथून ओढून आणलं घरी. आज मी काय करणार माहितीये का? हा, आज काही कर, आज दुकान उघडायला पाहिजे. हा हा, अगं दुकान बंद आहे ना 2 दिवसांपासनं, कसं व्हायचं? त्यानं तिचा गालगुच्चा घेतला. नाही नाही नाही, दंगल इतक्या लवकर भेटणार नाही. ती गंभीर झाली तसं त्यांनी विचारलं, कस काय? कशावरून? आता जाग आली ना मला. हां, त्याच्यामुळेच. म्हणजे? अजून 3-4 दिवस गर्दा होणार, दंगल होणार असं स्वप्न पडलं मला, म्हणून तर. हे काय म्हणतीस? तुम्हा बायकांना तर कुठेही विपरीतच दिसतं. खरं असं स्वप्न पडलं मला, आणि सकाळचं स्वप्न खरं असतं म्हणत्यात. ती गंभीर होऊन म्हणाली. त्याच्या अंगठीच्या खड्यावर तिची बोटं फिरत होती. त्यानं तिला जवळ घेतलं. मला काय करायचंय? पुन्हा दंगल झाली तर तुमच्याच दुकानाचं नुकसान होईल ना, तिनं नाराजीने म्हटलं. हा, म्हणजे माझं दुकान, तुझं नाही का? उम्हम.